पावभाजीचे साहित्य आपण बघूया. टमाटो, पत्ताकोबी, बटाटा, तीन चार हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, धने जिरे पावडर, लसूण, बटर, शिमला मिरची, फ्लॉवर, कांदा आणि कच्चा मसाला, तमालपत्र, लवंग, दालचिनी आणि काळी मिरी. त्यानंतर पाव, मी इथे फ्रोझन मटार घेतले, तुम्ही फ्रेशही घेऊ शकता, आणि एव्हरेस्टचा पावभाजी मसाला. आता आपण या चिरलेल्या सर्व भाज्या कुकरमध्ये शिजवून घेऊयात. कुकरच्या आपण साधारण तीन एक शिट्ट्या काढाव्यात. मटार मात्र आपण फोडणीमध्येच टाकणार आहोत. शिजताना यात हिरवी मिरची टाकल्यामुळे याला एक झणझणीत स्वाद येतो. आता आपण टाकून घेऊयात यात मीठ. मिठामुळं भाज्यांना छान टेस्ट येते. आता आपण याच्या तीन शिट्ट्या काढून मऊ भाजी शिजवून घेऊया. आता ही आपली भाजी शिजलेली मी घेतली आहे. ही साधारण कोमट असते तेव्हाच ही स्मॅश करून घ्यावी. या भाज्या मिक्सरला बारीक करून घेऊन यात. या स्मॅशच कराव्यात म्हणजे भाजीला एक छान टेक्स्चर येते आणि त्यातले फायबरही आपल्याला मिळतात. हाय फायबरमुळे भाजी पचायलाही सोपी जाते. आता अशा प्रकारे ही मी भाजी सर्व स्मॅश करून घेतली. फोडणीसाठी मी तेल टाकले आहे. आपण फोडणीत बटरही टाकणार आहोत, पण बटर जर आत्ताच टाकले तर त्याला करपट वास येतो, त्यामुळे आधी तेल टाकूयात. त्यानंतर यात टाकूयात फक्त जिरे टाकायचे आहेत, मोहरी नाही टाकायची. तमालपत्र दोन टाकले आहेत, लवंगा चार पाच टाकले आहेत, दालचिनीचे दोन तीन तुकडे टाकले आहेत आणि काळी मिरी टाकले आहे. यामुळे मस्त खमंग असा पावभाजीला स्वाद येतो. आता आपण टाकून घेऊयात बटर. बटर टाकल्यानंतर गॅसची फ्लेम थोडी लोच ठेवावी, कारण बटर लगेच करपते आणि करपटवास भाजीला लागू शकतो. मी सांगितलेल्या सर्व टिप्स जर फॉलो केल्या तर एकदम भन्नाट चवीची पावभाजी होणार. आता आपण टाकून घेऊयात कांदा. मी सर्व प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. पाच माणसांसाठी पुरेल एवढी भाजीचे हे प्रमाण आहे. टोम आता आपण टाकून घेऊयात टोमॅटो. टोमॅटो आणि कांदा चांगला परतला की आपण त्यात टाकून घेऊ घेऊयात लसूण आणि अद्रक यांची पेस्ट. आता आपण टाकून घेऊयात मटार. हे मटार मी फ्रोझन वापरले आहेत, तुम्ही फ्रेशही टाकू शकता. हे पण थोडेसे परतून घेऊयात. आता आपण यात टाकून घेऊयात काश्मीरी लाल तिखट, जिरे पावडर, धने पावडर, चवीपुरतं मीठ. आपण भाज्या शिजतानाही मीठ टाकलं आहे, त्यामुळं मीठ चवीपुरतंच टाकायचं आहे. आणि त्यानंतर टाकूयात पावभाजी मसाला. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात.
आता आपण यात टाकूयात शिजलेली भाजी आणि सर्वात शेवटी वरनं टाकूयात लिंबू. आता आपली झणझणीत अशी पावभाजीची भाजी तयार झाली आहे. वरनं टाकूयात कोथिंबीर. तवा गरम करून त्यावर आपण टाकून घेऊयात बटर. आता आपण त्यात थोडासा पावभाजी मसाला टाकूयात, कोथिंबीर टाकूयात आणि पाव दोन्ही बाजूने भाजून घेऊयात. आवडत नसेल तर तुम्ही फक्त बटर टाकून पाव भाजून घेऊ शकता. खाण्यासाठी तयार आहे गरमागरम भन्नाट चवीची अशी पावभाजी. नक्कीच ही बनवून बघा आणि आस्वाद घ्या.